राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीला आजच्या दिवशी सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आज जाहीर झाले असून सोयाबीनचे बाजारभाव अक्षरशः कडाडले आहेत. वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक सहा हजार दोनशे रुपयांचा बाजारभाव मिळत असून खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावात मोठी वाढ झाल्याचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येते. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी हिंगणघाट बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, चिखली सोयाबीन मार्केट असेल, मेहकर सोयाबीन मार्केट असेल, जालना असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, त्या ठिकाणी आपण नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे बाजारभाव पाहतोय. पहिली बाजार समिती आहे वाशिम, आवक झाली बघा तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे पंचवीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो राज्यामध्ये सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक झाली बघा एकशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चौतीसशे रुपयांनी, सर्वाधिक बाजार मिळतोय आज सोलापूर बाजार समिती नंबर एकच्या सोयाबीनला त्या ठिकाणी चार हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम राज्यामधील बाजार समिती त्या ठिकाणी मंगळूर पीर, आवक झाली बघा चार हजार ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज राज्यात मंगळूर पीर सोयाबीन मार्केटमध्ये पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा तीन हजार एकशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज अकोला सोयाबीन मार्केटमध्ये चार हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय महत्त्वाची बाजार समिती आहे ती आहे तिकडे हिंगोली, आवक झाली बघा एक हजार पाचशे साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय राज्यात आज हिंगोली बाजार समितीमध्ये चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पहा पुढील बाजार समिती काय आहे ते आहे त्या ठिकाणी नागपूर, आवक झाली बघा सातशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पहा पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी किनवट, आवक झाली बघा पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज किनवट बाजार समितीमध्ये नंबर एकच्या सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी मलकापूर, आवक झाली बघा एक हजार चारशे साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो आज मलकापूर सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, आप पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी लातूर, आवक झाली बघा अठरा हजार एकशे शहाण्णव क्विंटल, आवक जास्त झालेली आहे, कमीत कमी दर मिळतोय चार हजार तीनशे चोवीस रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्याकडे हिंगणघाट, आवक झाली बघा दोन हजार सातशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल.